वसंत मोरेला मनसे हवी होती, मनसेला वसंत मोरे हवा होता का? पुण्यातल्या काही लोकांना वसंत मोरे पुढे जाणारा पाहता येत नव्हता. पक्षाची इच्छा होती का की आपला उमेदवार असावा? मला वाटतं की मी माननीय राजसाहेबांना, माननीय अमित साहेबांना पक्षापर्यंत, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या होत्या. परंतु पुण्यातल्या काही लोकांना वसंत मोरे पुढे जाणारा पाहता येत नव्हता. त्यामुळे त्यांनी निगेटिव्ह अहवाल पुण्याच्या बाबतीमध्ये राजसाहेबांना पाठवला की पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना 50,000चा टप्पा गाठू शकत नाही, मग निवडणूक कशाला लढायची. मला वाटतं कदाचित ह्या लोकांनी सांगायला पाहिजे होतं की 2012 ते 2017 या कालावधीमध्ये मी या पुणे शहराचा 2012 ते 2014 14 महिने मी विरोधी पक्षनेता होतो. 12 ते 17 या कालावधीमध्ये 3.75 लाख लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान केलं होतं. की जे की फ्लोटर्स होतं ते 17ला भले परत गेलं असेल, 17ला ते 97,000वरती आलं. ह्याला काय राजसाहेब जबाबदार नव्हते ना. इथले जे आमच्यासारखे कर्मदळिद्री होते हे जबाबदार होते.
स्थानिक पदाधिकारी होते ना.
स्थानिक पदाधिकाऱ्यांनी का वसंत मोरे तिसऱ्यांदा रिपीट का झाला? ब्लू प्रिंट राबवले, विकासाच्या मुद्द्यावरून बाजूला गेला नाही. बाकीचे का घरी बसले? काहींनी पक्ष सोडले. म्हणजे ज्यावेळेस पक्षाला ताकदीची गरज होती, ज्यावेळेस पक्षाला मागं कुणीतरी उभे राहण्याची गरज होती त्यावेळेस गेले.
पण असं एक प्रवाह आहे की ज्यावेळेस अस्तित्वाची धडपड सुरू आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, त्यावेळेस तुमच्यासारखी माणसं त्यांना खरं हवी होती, इतक्यावर तुम्ही साथ दिली.
माझं तेच म्हणणं आहे, वसंत मोरेला मनसे हवी होती, मनसेला वसंत मोरे हवा होता का? बऱ्याचदा मी या सगळ्या गोष्टी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर, साहेबांबरोबर, वहिनींबरोबर, अमित साहेबांबरोबर बोललो. परंतु जर मला वाटतं की ह्या अशा प्रसंगी मी कमी ठरलो, मी अपयशी ठरलो, लॉबिंगमध्ये मी अपयशी ठरलो की त्या लोकांनी त्यांना जे काय फिडिंग करायचं ते लोक बरोबर फिडिंग करत होते.
लॉबिंगमध्ये.
पण त्यावेळेस अशा वेळेस तुम्ही एक गोष्ट पाहायला पाहिजे होती की 10 विरुद्ध 1 ज्या टायमाला संघटनेमध्ये असतो त्या टायमाला एकाचं सुद्धा श्रेय घ्यायला पाहिजे आपण की नक्की हा विरोध का करतोय. मला वाटत होतं मनोमन की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शहरामध्ये वाढली पाहिजे, जोपासली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. इथल्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला, शाखा अध्यक्षाला न्याय मिळाला पाहिजे, ना की तो दबून राहिला पाहिजे. सगळ्यात जास्त शहराध्यक्षाच्या माझ्या कालावधीमध्ये मी शाखा काढून दाखवल्या पुणे शहरामध्ये. एक प्रचंड मोठं असं सगळ्या अंगीकृत संघटनांचं जाळं मी उभं करून दाखवलं. या सगळ्या गोष्टी माझ्या जमेच्या बाजू होत्या, परंतु ह्या सगळ्या वेळोवेळी त्या दाखवण्यामध्ये मी अपयशी ठरलो.